ऋतू दादा को, दादा को.
पेट्रोल वाली गाड़ी
पैसा आहे ना.
पैसा आहे आमच्याकडे.
पैसा आहे ना.
पैसा है हमारे पास.
तिला भेटायला रुद्रांश केस का.
हा त्या नाम.
हे गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्या चॅनलचं नाव Aayush Madhavi. तर आजचा विषय असा आहे की आम्ही वापस एकविरेला चाललो आहे. परवाच जाऊन आलो, हां परवाच जाऊन आलो. तर आज वापस चाललो आहे आमच्या बाबूचे केस काढायला, म्हणजे रुद्रांशचे. तर इथून आम्ही दादास आहेत आणि तिकडून ताईस आहे, रुद्रांश येणार आहेत. तर जाऊ, खूप मजा मस्ती करणार आहोत, कंटिन्यू राहा. तर गाईज फायनली आम्ही आता निघलोय. विभोदा, हिमेश, तर पत्यादा ड्रायव्हर. पुन्हा आता आता डायरेक्ट एकविरेला भेटू. चला, आता पेट्रोल भरायला घेतलंय. आता डायरेक्ट फुल.
हे पैसे दे पिंगू.
पिंगू शेट आहे बाबा. पिंगू.
पिंगू पिंगू गाडी आहे तुमची, पैसे दे.
गाडी आहे. पिंगू <laughs> पिंगूच घेऊन चालले काय आम्हाला सगळ्यांना. फक्त ना पिंगू शेट बघू शकता. पिंगू काय ऐका नाही माझ. हा 100 मध्ये
पिंगू दे 100 रुपये दे. दे पिंगू दे, तू आम्हाला शेट आहे बोल मी.
दे दे दे.
मामाला येऊन येत्या देवाला.
तुझ्याजवळ ठेवायचा ना, मामा देणार नाही आता तुला. पत्या आम्हाला घे, पत्या आम्हाला.
काय दे देव.
गाईस फायनली आम्ही पोहोचलो इथं. ही आमची माणसं बघा, वाट बघत होती आमची. आणि इथं मंदिर पोचलो. पिंगू साप वैतागलेला. पिंगू पैसे बाबा, पिंगूनी खिशावरून पैसे आणले आणि पार्टी देणार आहे आज. गाईज आम्ही आलो इथं आता नाश्ता करायला. पिंगू, रितू शेड बघा. रितू काय पाहिजे का अजून? कांदा बिंदा? हा बघा आयफोन दाखवा आपला आयफोन फोल्डेड. हा नवीन खरेदी. दोन दोन बोटा, दोन बोटा. रुद्रांश आता टकली होणार आहे याची.
टाकला कर तू टाकला. आता टाकलाच फटका मारतो तुझ्या आता.
आता टाकलाय, आता टाकलाय पटकन मस्त मारता तुझ्या.
पैसा ही पैसा, पैसा ही पैसा.
हलक्यात नाही यायचा.
हवा आहे ना बाप रे बाप.
बाबू, सांग काय, कशा आले आपण?
से बोल, पेट्रोल वाली गाडी आमची, सीएनजी वाली नाही.
बोल ना.
पेट्रोल वाली गाड़ी सेंजी नहीं.
पैसा आहे ना.
हलक पैसा आहे आमच्याकडं.
पैसा आहे ना आमचं.
पैसा है हमारे पास.
आता पैसा आहे आमच्याकडं.
हमारे हिंदी काय, हिंदी नाही मारते.
पैसा
<laughs>
हिंदी काय मारत.
पैसे, बहुत पैसा अपने पास.
वाट ना, वाट ना मग यार, आम्हाला पण वाट जरा.
बहुत पैसा.
बहुत पैसा है अपने पास.
क्यों नहीं? नहीं नहीं.
क्यू?
आई उतरलं जाता.
काय काय काय, पहिले बोल, लाईक शेअर सबस्क्राईब करो बोल.
लाइक करो और सब्सक्राइब करो.
सरप्राईज करो.
Surprise Surprise.
surprise.
सफरचंद करो.
<laughs> बघा हे असा.
ए
बाकी याला तर ओळखतच असाल. हे गाईच एकवीचा ब्लॉग प्रत्येक ब्लॉग मध्ये, म्हणजे सगळ्यांच्या A to Z blog मध्ये दिसणार.
स्टॉक आजचा, आमचा स्टॉक आजचा.
सेलिब्रिटी झाले सध्या आता. हे स्टॉक आणले बोलतो आई. <laughs>
लास्टला मग असं दे बिल.
गाईज, आता एकविरेला आलो ना, पुढच्या महिन्यात लग्नाला यायचं म्हणजे असं.
हा, काय ए, आमंत्रण कर कर, आमंत्रण कर, बिल बिल दे. हा.
हा, GST BST एकदम परफेक्ट बिल आहे. हा, बिल दिलेलं आहे.
हा, बिल दिले अशा प्रकारे. आता त्याचा तो बघाल काय करायचं आहे ते. बाकी इथं एक काका, काय बोलशाल?
काहीच नाही बोलत.
का बोला काहीतरी.
काय बोलू बाबा, माझ्या पोरीला लगीन का होऊन मला असं झाले.
तुमचं
मी माझ्या पोरीचा
हा तो इथं आता याचा बोल पहिले.
जाम भूक लागली. काय खायला नाही सकाळची.
हा, बघितले असेल ना रे?
नाही बघली.
बघले ना, तो काय बोलतो ना, बघले.
मग करायला मेरे इथं झालो आलो म्हणून.
हा, चला बा, काकाची तयारी चार चार बघितले.
पटकन दे.
एक मुश्किल आहे बनवायचं.
इथं लिंबू सरबत, लिंबू सरबत.
दे ना का रे काय.
हे त्याचं काय मामाचा लगीन आहे, येशील का नाही?
मारायला एक ताप.
गाईज, रुद्रांश याचीच केस काढायचे आहेत आज. रुद्रांश काय येत नाही कोणच्याकडे? आला येत. शी. आलेले आमची इजा पोरं तर काय येतच नाही, आमची काही इज्जत ठेवतच नाही आई. डायरेक्ट कुठं गेला तो? तो पळाला. हो हो. आहे बरोबर नाही, सांग आहे, आहे सांग आता तुझे असा.
मामांची ओळख नाही त्याला.
अ, तू ओळख करून दे ना.
आले नवरदेव.
कलिंगड खातात ते तिथं. नाही नाही.
जय. काही बघू शकता, रस्त्याचं काम चालू आहे पायऱ्यांचा. सगळी पब्लिक बघा कशी येत आहे. दम लागले सगळ्यांना. यो पिंगू. हे हे गाईच, आता आम्ही वरती चढतोय. आम्ही आपलं ऊन एवढं आहे ना, आणि इथं आमचा मांजा शांत नाही राहत आणि कधी येत नाही आमच्या मामाजवळ. आता आलाय. काय बोलशील तू? काय बोलशील तू? इथं आमची आई थकली. आई, काय बोलशील तू?
काय बोलू बाबा, थकलो मी.
बोल काहीतरी बोल. लाईक करा, शेअर करा काय.
लाईव्ह करायचं आहे मग.
कशाला आले आपण आज?
आज आल्या देवीला भेटायला.
रुद्रांचे केस काढतात ना?
हो ना, काढायचं.
वा, मग काही सोय बी आहे का नाही?
मग हो, सोय आहे ना. हो, देव ना. मग देव ना.
किती किती? बाबा पण आला बाबा.
हो, किती त्याला या करायचं आहे बघ कोणी काय.
आई बघा, हालत खराब. हा,
खूप गरमी आहे.
अजून वरती घ्यायचं आहे त्याला डोक्यावर.
आमची वाटी घ्या. हा, त्या नाम पान करते ना मी. झालं बाबू, झालं झालं झालं.
ए बाबू.
आता मस्त झोपशील.
काय दे बघा, ट्रेनिंग करून घे, कुणा आता येणार आहे. हा?
बसायला लागेल ना.
बसत का? बस मग, चल बस, चल घे चल.
घे पिंगूला घेऊ. पिंगू घे ये.
ए पिंगू बस ये, चल.
पिंगू ये.
आई चल, बसो पिंगूला, चल जाऊ दे.
कुठं आहे दादा?
गाईस, फायनली रुद्रांशी टाकली गेलेली आहे. तुम्ही बघितले असाल आता माग
सगळे फोटो काढलं पण मलाच नाही भेटलं फोटो काढायला.
फोटो काढ. अरे तू मेन फोटोग्राफर आहे ना बाबा, तू कसा VIP आहे तुझे आता फोटो.
अरे मग फोटो काढायचा मी नाही.
हा मग आई शपथ, पाय बघ बेकार लागतं.
आयला असायला लागलं र.
चला चला गाईस, चला पटापट. सोय चल.
ते लिंबू सरबत प्यायला लागला आता.
हा चला, हा चला आई.
आई सगळ्या लिंबू सरबत पाच आता.
पाच कामाला तुम्ही कमी
हो आला.
हा आता
हा तुझ्या दातवाच केस काढला आले एवढा लांब वर्ष तीन वर्षाची आपण आले.
तुम्हाला तुमचा कोण नाही.
होता लगेच येऊ पुढच्याला.
पुढच्याला नको आता लगेच, तू ये आता.
लगे ना, लगे उरकाचा ना आता विकुदाचा पण.
मग विकू दादाचा उरकू आणि तुमचं होऊन दे.
माझा काय यांचं होले बा, एकच नंबर लावला पण आता.
लागून दे तू.
पहिले रितूचा उरकाचा.
अरे तो रितू पहिले तुझा.
हाल केल्या नुसतं.
हिमू बोलाल, मला पण करायचं आहे.
4 मध्ये 8.
ए 4 मध्ये 8. काहीच रा ए बाबा. यो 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 इमेश, यो इमेश, यो इमेश, यो इमेश. ए. सोय, ही सोय, ही सोय. यो रितू दादा को, दादा को.
ए बाशी ए.
ही सोय. ए विकुदा. हिनी सोय काय सोय?
ही दीपाताची सोय.
ही सोय.
दीपाताने आम्हाला आणलाय.
Rio Rio.
Mojito mojito.
Mojito Rio. फुल शेंगा बिंगा.
शेंगा, लॉलीपॉप.
लॉलीपॉप हा.
काबुली चना, ते कोळीवाडा चना.
काय दादा, आम्ही जातो आमच्या घरी.
बाय बाय. आता तर चला बाय.
चला.
घरी.
एकदम चला, ब्लॉग बनव.
चले एमएस.
चला, बाय बाय.
चल ताई.
चांगला आला ना एकविरा?
Bye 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 bye. या होलीला या आता उद्या. चला का या उद्या.
हॅपी होली.
हॅपी होली ॲडव्हान्स ॲडव्हान्स. चला चला.
एकविराला आलो आपण, चांगला आला ना कार्यक्रम.
होलीचा पोत, होलीचा पोत.
होलीचा पोत पाहिजे उद्या.
चला bye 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 Rudransh, bye bye.
तर गाईज, फायनली आम्ही आलोय घरी. गाडीमध्ये काही शूट बीट केला नाही.
फायनल तर फायनल झाला.
थकलोय जाम, झोपलेलो आरामशी.
हे काय कन्फर्म होते तुझं?
आता आलोय घरी, चाललो.
1500 दिला तुला, तू तू रेडी तर हो.
आता उद्या होळीचा ब्लॉग लवकरच येणार आहे, बघू.
काय आला पण?
नवरीच भेटत नाही आम्हाला, नवरी कोण बनेल काय वाटतं? कुणाला कोणाला बनवतं?
हे भूपेश म्हणून.
आई शपथ, काय बोलता?
1500 रुपये त्याला देतोय आणि तो रेडी झालाय. एक नंबर. अरे काय नाही, त्यामध्ये फक्त एक काय, फक्त 2-3 घंटे फिरायचे, त्यामध्ये एवढं काय नाही. लगेच 2 दिवसामध्ये मुशी दाढी येईल, ती एकदम ओके होशील तू.
काय तयार आहेत का? तयार आहेत का तुम्ही?
तयार.
ऑफिशियली तयार आहेत का लगेच?
बायको तयार झाली का पोरगा असं लगेच तयार होतो.
जाऊ दे गाईस, तुम्हाला होळीचा ब्लॉग पण लगेच बघायला भेटणार आहे, त्याच्यात पण भरपूर मजा येणार आहे.
हा.
तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला बाय.
हा.